नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन मी आली आहे तुमच्यासाठी. आज आहे 23 तारीख आणि बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काय उपाय करायचे हा व्हिडिओ आपला राहिला होता. बरेच जण वाट बघतायत, बरेच जण मेसेज करतायत, ते बुद्ध पौर्णिमेसाठी काहीतरी वेगळा उपाय सांग की ज्यांना आमची परिस्थिती सुधारेल, ज्यांना आमच्या घरातलं वातावरण सुधारेल. तर चला घेऊन आली आहे मी आज तुमच्यासाठी. आज बुद्ध पौर्णिमा आहे आणि आज काय काय उपाय करायचे आहेत. गुरुवार आहे, असे ज्योतिष कट्टाला साईबाबांचे प्रश्न आणि साईबाबांचं रीडिंग हे पण मी लगेच टाकत आहे, तर तोही व्हिडिओ बघा. त्याच्या आधी हा व्हिडिओ तो व्हिडिओ आधी बघून झाला असेल, हा नंतर असेल. चला, एक कोलगेट स्माईल का गरजेची आहे याच्यावर आज सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला, 23 मे बुद्ध पौर्णिमा करा हा उपाय, म्हणजे लक्ष्मी पण प्राप्त होईल, घरातील निगेटिव्ह ऊर्जा पण निघून जाईल आणि तुमचं जीवन हे सुरळीत चालायला सुरुवात होईल. पण त्याआधी मला एकच सांगायचं आहे की जे आपले सीरम आहेत हे धमाकेदार पहिल्या 500चा जी बॅच होती ती संपूर्णपणे संपलेली आहे. आता जे आजपासून ह्याचं बुकिंग करतील त्याची किंमत वाढीव आहे, जी आहे याच्यावर MRP आहे 299 रुपये. तर ह्याच्यापेक्षा थोडेसे कमी होतील, MRPपेक्षा थोडेसे कमी होतील, पण जी 150 रुपयात तुम्हाला ही मिळत होती ती आता आजपासून मिळणार नाही, कारण ऑफरमधले पहिले 500 प्रोडक्ट्स, हे 500 आणि व्हिटॅमिन सीचे 500 प्रोडक्ट्स आपले संपले आहेत. तर आजपासून जे बुकिंग करेल त्यानं ह्याला माझी किंमत विचारल्याशिवाय पैसे पे करू नका. आज तारीख आहे 23 तारखेला जर कुणी याचे 150 रुपये पे केले तर त्याला वरचे पैसे पे करून मगच तुम्हाला तुमची ऑर्डर मिळेल. तर चला चालू करूया आपण. आणि हा माझा डाटा गेला होता, आता जाणार नाही, मी सिम वगैरे सगळं बदललेलं आहे. तर ज्यांचा ज्यांचा अजून काही राहिलं आहे त्या सगळ्यांनी थोडीशी तुम्ही स्वतःच्यामध्ये सबुरी धरा की बाबा हे मिळणार आहे आपल्याला, तुमचे आहे, तुम्ही कधी मला कुणीही आज ताग्यात असं वेडवाकडं बोललं नाही आहे किंवा काही नाही आहे, पण हाय करून नंबरवरती घ्यायची मात्र जबाबदारी तुमची आहे, कारण खूप नंबर असतात, त्याच्यामुळे तुम्ही 2 आणि 3 मेसेजमध्ये मला नाही बोलू शकत. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी आपले हाय करून नंबरवरती घ्यायचा. मी ऑनलाईन आले की कधी पण येत असते, मी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत वगैरे. आज मी ऑनलाईन नाही आहे, मला महत्त्वाचं काम आहे त्यामुळे आज मी ऑनलाईन नाही आहे, असले तरी अगदी तासभर असेल. आपल्या आपल्या ऑर्डर हाय करून वरती घेऊन ठेवा. अजून ऑफर चालू आहे, बॉटलवर ऑफर चालू आहे, नवग्रह चौकीवर ऑफर चालू आहे, ब्रेसलेटवर ऑफर चालू आहे. तर त्या सर्व ऑफरचा फायदा घ्या, लाभ घ्या, कारण 10 दिवस राहिले आहेत ऑफरसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला काहीही एवढ्या कमी दरात मिळणार नाही. आणि त्यातल्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आता संपलेल्या आहेत ऑफरमधल्या सुद्धा. जसं येईल तुमचं तसं तसं मी सांगेल. बऱ्याच गोष्टी आता संपून गेलेल्या आहेत ऑफरमध्ये, 10 दिवस आहेत. तर बॉटल आणि नवग्रह चौकी तुम्हाला मिळू शकते, पिरॅमिड दोन्ही मिळू शकतात, लक्ष्मी पिरॅमिड, पायराईट पिरॅमिड हे अजून तुम्हाला मिळू शकतात, पण छोटे मोठे आयटम आता सगळे संपलेले आहेत. चला, 23 मे बुद्ध पौर्णिमेला काय करायचं आहे उपाय? तर सगळ्यात पहिल्यांदा संध्याकाळी, आज सकाळी आता जो जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा तोपर्यंत दुपार होती, पण आज संध्याकाळी 5च्या दरम्यान तुम्ही दूध थोडंसं, साखर आणि त्यामध्ये तांदूळ, त्यामध्ये थोडंसं पाणी, एवढं सगळं एका तांब्यामध्ये किंवा कशामध्ये घेऊन हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि तिथं तुपाचा दिवा लावा. आज लक्ष्मी आणि विष्णू तिथं दर्शन द्यायला किंवा त्या झाडावर ते नक्की येतात. त्यामुळं आपण केलेला हा उपाय आपल्याला लाखपटीनं फायदेशीर ठरतो आणि आपल्या घरी लक्ष्मी प्राप्ती होते, विष्णू आणि लक्ष्मी दोघांची कृपा होते. त्याचबरोबर दुसरा उपाय, आज पौर्णिमा आहे, कुठं पाऊस पडत असेल कुठं नसेल पडत, आपल्या अगदी खिडकीपाशी जरी ठेवला तर पौर्णिमेचा चंद्राचं आजचं बळ फार मोठं असतं. आज 4-5 योग सुद्धा सिद्धी योग एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळं ज्यांना उघड्या टेरेसवर जमेल, बाल्कनीत जमेल त्यांनी तिथं करा, ज्यांना जमणार नाही त्यांनी खिडकीमध्ये ठेवलं तरीही चालेल. चंद्राच्या प्रकाशामध्ये एक बासमती चावल, अख्खा तो तांदूळ जो असतो तो एक मुठभर, एक चमचाभर जी काही तुम्हाला ठेवायची आहे तेवढे थोडे तांदूळ घ्यायचे आणि आपल्या पिवळ्या कापडामध्ये ते तांदूळ ठेवायचे आणि ते तांदूळ पुरचुंडी बांधून किंवा पोटली बांधून चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आहे. काय आपण फक्त पोटली हातात घ्यायची, अफर्मेशन द्यायच्या, माझ्याकडं भरपूर पैसा येत आहे, thank you universe, ज्या तुमच्या अपेक्षा अजून असतील त्या सगळ्या त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि ती पोटली सुद्धा चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आणि त्याच्यानंतर ती पोटली पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वतःच्या गल्ल्यामध्ये किंवा स्वतःच्या लॉकरमध्ये जिथं तुमचे पैसे असतात तिथं तुम्ही ठेवू शकता. पुढच्या पौर्णिमेला ते तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आणि परत नवीन पुरचुंडी त्याच कापडात केली तरीही चालते. 11 पौर्णिमापर्यंत हेच जर करत राहिलात तर परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही. दुकानात ग्राहक यायला सुरुवात होते, बिझनेसमध्ये ग्रोथ व्हायला सुरुवात होते, पगारामध्ये ग्रोथ व्हायला सुरुवात होते, काही नाही झालं तर आहे तो पैसा सुद्धा पुरायला सुरुवात होते. 11 पौर्णिमेमध्ये काय फरक पडतो हे तुम्ही 11 पौर्णिमा झाल्यावरच मला सांगायला या. त्याचबरोबर आजच्या पौर्णिमेमध्ये जे सारे आपले क्रिस्टल्स आहेत, जे आपले ब्रेसलेट आहेत, क्रिस्टलचे जे जे सगळे प्रकार आपल्याकडं आहेत त्या सगळ्यांनी ते सगळे थोड्या वेळ की विना आपल्याकडच्या काचेच्या बाउलमध्ये आपण ते सगळे गंगाजलानं स्वच्छ धुवून ते घालायचे.
त्याच्यामध्ये ठेवायचे हातातनं, त्याला चांगली उदबत्तीनं ओवाळायचं आणि ते सगळे चंद्राच्या प्रकाशात ठेवायचे. चंद्राच्या पौर्णिमेच्या प्रकाशात प्रत्येक क्रिस्टल हा चार्ज होतो, रेकी होत नाही, चार्ज होतो. त्यामुळं ते क्रिस्टल तुम्हाला जास्त ऊर्जावानप्रमाणे कामं करतील. त्यामुळे तुमच्या क्रिस्टलच्या अंगठ्या असू देत, क्रिस्टल्स असू देत, ब्रेसलेट असू देत, क्रिस्टलचे अजून काही तुमच्या घरात सामान असू दे, हे सगळं आपल्याला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. पण त्याला सूर्याचा प्रकाश दिसू द्यायचा नाही. मग तुम्ही तासभरच ठेवा, परत आत आणून ठेवू शकता. आपली वॉटर बॉटल, ज्यांच्याकडं वॉटर बॉटल आहे त्यांनी वॉटर बॉटल पाण्यानं भरून आज ही सुद्धा चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आहे. सॉक्स घाला, दुसऱ्या कोणाची नजर पडू नये म्हणून ह्याच्यावर मी सॉक्स दिलेला आहे तुम्हाला, तो घाला आणि चंद्राच्या प्रकाशात ठेवा. त्यावेळी हे वॉटर 1 तास तरी चंद्राचा प्रकाशाला लागला पाहिजे, नंतर घरात आणून ठेवा. चंद्राच्या प्रकाशात ठेवलेलं हे वॉटर हे मून वॉटर तयार होतं. हे वॉटर प्यायचं नाहीये तर दुसऱ्या एखाद्या आपल्या स्टीलच्या बाटलीत, प्लॅस्टिकच्या बाटलीत, कुठल्याही बाटलीत काढून व्यवस्थित ठिकाणी ठेवा. आणि हे पाणी ज्यावेळी घरात कुणी आजारी पडेल, ज्यावेळी घरात कुणाचं मानसिक संतुलन हालेल, ज्यावेळी घरात खूप चिडचिड व्हायला सुरुवात होईल, त्यावेळी हे वॉटर तुम्ही पिऊ शकता. महत्त्वाच्या कामाला जाताना चमचाभर हे पाणी, भांडभर हे पाणी तुम्ही पिऊ शकता. यानं चंद्रग्रह मजबूत होतो, मानसिक आपली ताकद नीट राहते आणि आपल्याला कार्य करताना क्षमता येते अंगामध्ये, आपला आत्मविश्वास वाढतो. तर आजारी माणसाला, महत्त्वाच्या कामाला जायला माणसाला घरात चिडचिड होत असेल तर दुसरं कुणीतरी घरात येऊन गेलं आणि घरात कसं तरी वाटायला लागले वातावरण, तेव्हा सुद्धा हे पाणी सगळीकडे शिंपडलं तरीही चालेल. हे पाणी थोडंसं पुढच्या पौर्णिमेपर्यंत वापरायचं जपून आणि त्याच्यानंतर आपण परत दुसरं वॉटर करू शकतो. तर एक दिवस यातलं पाणी सगळ्यांनी प्या, पण थोडं थोडं प्या दुसऱ्या दिवशी सकाळी आणि थोडं शिल्लक ठेवा आणि मग नंतर तुमची बॉटलमधलं दुसरं काढून ठेवा आणि रोजच्या रात्रीसारखी बॉटल तुम्ही परत भरा. बॉटलवर आता 10 दिवस ऑफर आहे. ज्यांना बॉटल नव्हती घ्यायला जमली, खूप तुम्ही माझ्याकडं व्हॉट्सअप करत होता, ताई बॉटलवर ऑफर ठेव, बॉटलवर ऑफर ठेव, बॉटलवर एवढी छान ऑफर ठेवली आहे, त्याच्यावर 520चा राजा तुम्हाला मी फ्री रेकी करून फ्रीमध्ये देत आहे. तर प्लीज त्याचा फायदा घ्या, कारण परत नाही जमणार. माझा जीव तुटतोय तुमच्यासाठी की कमी पैशात तुमच्यापर्यंत बॉटल कशी पोहोचेल, यासाठी मी तुम्हाला परत परत सांगत आहे. तर सर्व क्रिस्टल आपल्या बॉटल मून वॉटर कसं करायचं, काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
आणि या प्रकारे या पौर्णिमेचा असा फायदा घ्या. त्याचप्रमाणे 20 चीट बॉक्स आता आपण तयार केलेला आहे, काल तुम्हाला दाखवला आहे, पुढच्या पौर्णिमेपर्यंत तो तुमच्यापाशी सगळ्यांपाशी पोहोचेल नक्कीच. ज्यांना ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा. आज नाही तुम्हाला मी किंमत सांगू शकले तर उद्या सांगेल. पायराईडची कुठंही न मिळणारी आपण स्वतः डिझाईन केलेली प्लेट, लक्ष्मीचं यंत्र आणि लक्ष्मीचा मंत्र याची पायराईडची फ्रेम ही तुम्हाला काय घरात बदल करून देणार आहे, काय ऑफिसमध्ये बदल करून घेणार आहे ते तुम्हाला वापरल्याशिवाय कळणार नाहीये. त्यामुळे या दोन्ही गोष्टी कमी स्टॉक आहे, आधीच सांगते मी, कमी स्टॉक आहे. त्यामध्ये मी कुबेर ह्याच्यामध्ये विश्चित बॉक्समध्ये तुम्हाला 2 क्रिस्टल देत आहे, एक पायराईडचा छोटा क्रिस्टल देत आहे आणि दुसरा कुबेर क्रिस्टल देत आहे, जो तुम्ही कमी प्रमाणात आजपर्यंत बघितलेला आहे. हे सगळं त्याच्यामध्ये देत आहे. त्यामुळे विश्चित बॉक्स तुमच्यापाशी पुढच्या पौर्णिमेला असलाच पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी भरभरून बुकिंग करा, बॉटलचं बुकिंग करा. जे काही हवं असेल ते वरच्या नंबरवर तुम्ही करू शकता. तर आजचे हे उपाय जरूर करा. उपाय छोटेसे आहे पण पॉवरफुल आहेत. क्रिस्टल परत परत सांगते मी, क्रिस्टलला आजचा चंद्राचा प्रकाश दाखवायला कोणीही विसरू नका. क्रिस्टल चार्ज होतात पौर्णिमेच्या प्रकाशामध्ये, त्याला परत सूर्य दाखवू नका. म्हणजे हातात घालूनचा सूर्य वेगळा आणि ठेवणं वेगळं. त्यामुळे चंद्र झाल्यावर सूर्य त्याचा लगेच नाही, तर ते घरात आणून लगेच ठेवा तासाभरानं, उद्या तुमचं तुम्ही वापरू शकता, त्यांना ते चार्ज होतात. कोणत्याही प्रकारचं कारण नको ताई आमच्यापाशी चंद्र येत नाही, काय करू काय करू, तर कुठंही तुम्ही असाल तरी खिडकीपाशी तुमच्या तोच प्रकाश असतो, येणारा जो प्रकाश असतो तोच असतो. भले आज पाऊस पडत असो, भले चंद्र दिसत नसो, पण आपल्याला त्याची पावर घ्यायची आहे. अगदी ज्यांना नाही जमणार त्यांनी मेडिटेशन करा, डोळ्यासमोर मोठा चंद्र आणा, तर चंद्राचा प्रकाश सगळा तुमच्या क्रिस्टलवर बॉटलवर पडत आहे. हे असं 10 ते 15 मिनिटं मेडिटेशन करा तरीही चालेल. ज्यांच्या इथं खरोखरच चंद्राचा प्रकाश येत नाही असं तुम्ही म्हणता त्यांनी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.